आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, डी ए वाढले पण एरियरची प्रतीक्षा कधी संपणार? बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. सरकारी कर्मचारी आणि नि निवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन आयोगाच्या सात सेवन पे कमिशन अंतर्गत महागाई भत्ता आणि एरियरबाबत नवीन माहिती समोर आली आहे. नुकत्याच झालेल्या घोषणेनुसार महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. मात्र एरिया एरियासाठी अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. चला या विषयाची माहिती सविस्तर माहिती जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ. जानेवारी दोन हजार चोवीसपासून केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात डिअर अलाउन्स डी ए तीन टक्के वाढ केली आहे. या वाढीचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेतन आणि निवृत्ती वेतनात मिळणार आहे. मात्र नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनात एरियरचा समावेश केला जाणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. वित्त विभागाच्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत एरियरची रक्कम जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये दिली जाणार आहे. या निर्णयाचा परिणाम सुमारे दहा लाख कर्मचारी आणि चार लाख निवृत्ती वेतनधारकांना होईल. या प्रतीक्षेनंतर त्यांना सहा महिन्याचा एरियर एकत्रित मिळणार आहे. बिहार सरकारची महत्त्वपूर्ण घोषणा. बिहार सरकारने चौदा नोव्हेंबर रोजी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ जाहीर केली आहे. या निर्णयाचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून मिळणार आहे. तसेच सहा महिन्याचा एरियर त्यांच्या वेतनात समाविष्ट करण्यात येईल. मात्र ह्या निर्णयामुळे राज्याच्या अर्थसंकल्पावर अतिरिक्त आर्थिक भार येऊ शकतो. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदलाची मागणी. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांकडून फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी अनेक दिवसांपासून केली जात आहे. कर्मचारी परिषदेने सरकारला दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर लागू करण्याचा सल्ला दिला आहे. जर हे मान्य झाले तर किमान मूलभूत वेतन बेसिक सॅलरी अठरा हजार रुपये वरून एकावन्न हजार चारशे एकावन्न रुपयापर्यंत वाढू शकते. महागाईचा वाढता दबाव आणि फिटमेंट फॅक्टर. देशातील वाढत्या महागाईमुळे फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल करणे अत्यावश्यक मानले जात आहे. सध्या गुणांक दोन पॉईंट सत्तावन्न असून सातव्या वेतन आयोगात सेवन पे कमिशन लागू करण्यात आला होता. आता तो वाढवून दोन पॉईंट शहाऐंशी करण्याची मागणी आहे, ज्यामुळे वेतनात पस्तीस हजार रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाची मागणी. सातव्या वेतन आयोगाबाबत कर्मचारी संघटनांकडून आता आठव्या वेतन आयोगाची एट पे कमिशन मागणी केली जात आहे. मात्र सरकार दोन हजार पंचवीस पूर्वी हा आयोग लागू करण्याची बाजूने नाही असे सूत्रांनी सांगितले आहे. तरी फिटमेंट फॅक्टरमध्ये होणाऱ्या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना काहीसा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? फिटमेंट फॅक्टर म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि निवृत्ती वेतनात बदल करण्यासाठी वापरली जाणारी गुणांक प्रणाली. सध्या हा गुणांक दोन पॉईंट सत्तावन्न आहे, परंतु वाढती मागणी लक्षात घेता यामध्ये सुधारणा करण्याची गरज भासत आहे.
निष्कर्ष सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता आणि एरियरची प्रतीक्षा काळ कर्मचाऱ्यांचे जरी थोडा लांबट वाटत असला तरी फिटमेंट फॅक्टरमध्ये होणाऱ्या संभाव्य बदलामुळे त्यांना दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. सरकारचे हे पाऊल कर्मचाऱ्यांना वेतन संरचनेत सुधारणा करण्यासोबतच महागाई भत्त्याच्या दडपणाला कमी करण्यास मदत करेल. सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना भविष्यात अधिक चांगल्या वेतन स संरचनेची अपेक्षा आहे. अजूनही चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं असेल, लगेच सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला क्लिक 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 करा. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.